पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती व कष्टकऱ्यांचे नेते स्वर्गीय जनार्दन आत्माराम भगत यांच्या सदोतीसव्या पुण्यतिथीनिमित्त उलवे नोड येथे पुरस्कार वितरण व सन्मान समारंभ आयोजित करण्यात आला. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था व श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या कार्यक्रमात शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना तसेच संस्थांना गौरविण्यात आले. तसेच पनवेल तालुकास्तरीय स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा दोन हजार पंचवीसचे बक्षीस वितरणही करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता मराठी पाऊल पडते पुढे या सांस्कृतिक व मनोरंजनात्मक सादरीकरणाने झाली.
स्टेजवर उपस्थित असलेले आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, त्याचबरोबर जे एम म्हात्रे, माझ्या पत्नी आणि भगतसाहेबांच्या कन्या शकुंतला ठाकूर, वाय टी देशमुख, त्याचबरोबर उपस्थित अतुल भगत, अरुण शेठ भगत, स्टेजवरील सर्व मान्यवर. हां, कोण भगत बोललो काय? दिबा पाटील आणि भगत साहेब, म्हणजे जसं आता महेंद्र खरतने यांनी सांगितलं की रामशेठ ठाकूर जावई असला तरी ते एकाच ह्याच्यात संस्कृत ह्याच्यात वाढलेले आणि ते एकच हे पुढं चालवतात परंपरा. तर तशाच प्रकारे दिबा पाटील आणि भगत साहेब यांचीसुद्धा, दिबा पाटील वयानं मोठे होते पण भगत साहेबांच्या अगदी जवळचे, भगत साहेब त्यांच्या एकदम जवळचे होते. दत्तूशेठ पाटील आणि भगत साहेब ही जोडगोळी, जसं आता आम्हाला तुम्ही रामशेठ आणि जे एम म्हात्रे म्हणताय, तर तशा रीतीनं त्यावेळचं दत्तूशेठ आणि भगत साहेब हे दिबा पाटलांच्यावर होते आणि प्रत्यक्ष दिबा पाटील नेतृत्व करत होते, पण त्यांना फार चांगलं असं बळ द्यायचं काम जे आहे हे दत्तूशेठ आणि भगत साहेब करत होते. इतरही कार्यकर्ते होते, पण कधी कधी असं असतं की प्रमुख जे असतात त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या दिशेनंच सर्व कामं होत असतात. आज आपल्याला नुकताच मी उल्लेख केला, मराठी पाऊल पडते पुढं आपण म्हणतो, एक छान सुंदर असा कार्यक्रम आहे. महाराष्ट्राचं मराठीचं पाऊल पुढं पडतंय, अभिजात भाषा आज मराठी झालेली आहे, पण केंद्रात नेतृत्व कुणाचं आहे? मोदी साहेबांचं. म्हणजे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं पुढं चाललं आहे. फडणवीस साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकार्य आहेत आणि असं मराठीचं पाऊल पुढं चालतंय, देशाचं पाऊल पुढं पडतंय. काल रात्रीच तुम्ही पाहिलं की पंचवीस मिनिटात नऊ अशी त्या अतिरेक्यांची स्थळं जी आहेत त्याचा खतमा करून टाकला.
देश आणि महाराष्ट्र हे दोघेही पुढे चाललेत. देश हा मोठा आहे, महाराष्ट्र त्यातला एक भाग आहे. सर्वात मोठं आता उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र अशी राज्य आहेत आणि पराक्रमानं सुद्धा आहेत, फक्त नुसत्या एरियानं नव्हेत, किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर नव्हेत, तर अशा प्रकारे हा पराक्रम गाजवण्याचं काम फार थोड्या लोकांच्या हातात असतं. आणि म्हणून ते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भगत साहेबांनी केलं आणि महेंद्र खरतांनी सांगितल्यानंतर भगत साहेबांनी आम्हाला घडवलं. नुकताच निवेदिकेने सांगितलं, कर्मवीर अण्णांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो. आम्ही घडलो म्हणजे त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एन डी पाटील साहेब, जनार्दन भगत यांनी गावांचं हायस्कूल आणलं. म्हणून स्टेजवर आलेले सगळे कार्यकर्ते जे आहेत, पनवेल तालुक्यातले बहुसंख्य कार्यकर्ते जे आहेत, किती हायस्कूल शाळा झाल्या असतील पण रयतनं घडवलेत. कर्मवीर अण्णांचा वारसा घेऊन आम्ही आलो. भगत साहेब खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि महात्मा फुलेंचा फोटो त्यांच्या ओटीवर होता. सर्व लोक त्यांच्या ओटीवर जायचे, ओटीवर बसायचे, त्यांच्याकडं चहा प्यायचे. तो चहा फार उपकारक होता. मगाशी जे एम म्हात्रेने सांगितलं, भगत साहेब इबूत लावायचे. इबूत म्हणजे जे जे डोक्याला लावतात ते त्याला इबूत बोलतात. आपण देवाकडे गेलो, नमस्कार केल्यानंतर कपाळाला टिळा लावतो, त्याला इबूत म्हणतात. भक्ताच्या भगत खेळला की इबूत येतं. तर तशा प्रकारे तर ती फार गुणकारक अशी होती. म्हणजे त्यांनी दिलेला धडा जो आहे, त्यांनी शिकवलेली शिकवण जी आहे ती फार महत्त्वाची होती. ती आम्ही अंगीका अंगीकारली. अण्णांचा पायात चप्पल न घालता पूर्णपणानं फक्त गोरगरिबांकरता काम करत बसायचं, त्यांना फिरायचं शिक्षणासाठी, हे त्यांनी काम केलं होतं. तशाच रीतीनं विविध क्षेत्रात भगत साहेबांनी पण का काम केलं. त्यातलाच एक भाग म्हणजे आपण ग्राम स्वच्छता आपण घेतलं, त्याचबरोबरीनं शिक्षणासाठी शाळा बांधणं वगैरे झालं. मोठं काम नव्हतं, भात गोळा करून तो आणून त्याच्यातून गावकऱ्यांना सांगून अंगपेंतीनं शी बिल्डिंग बांधायच्या, शाळा तयार करायच्या आणि त्याच्यातून मुलांना शिक्षण द्यायचं. पण त्याच्यामुळं ही सर्व जी मोठी रोपटी झालेली आहेत, मोठी झाडं झालेली आहेत, कर्तृत्ववान झाडं झालेली आहेत, माणसं झालेली आहेत, ती त्यांच्या परिश्रमानं झालेत. म्हणजे आपल्याला म्हणता येईल महाराजांच्यानी संघटनात्मक नेतृत्व केलं आणि संघटना इतकी मजबूत बांधली की मोठमोठे राजा रजवाड्यांना महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहता आलं नाही. आणि त्यासारखंच आपल्याला फुले, आंबेडकर यांचं आपण नाव घेतो, तर त्यांनीसुद्धा याच पद्धतीने काम केलं. संघटन हे फार महत्त्वाचं असतं. भगत साहेबांचा तो आत्मा होता. त्याकरता त्यांनी अनेक आता अनेक व्यक्तींनी भाषणं पण केली की त्यांनी लोकांना जवळ घेतलं. अगदी कधी कधी कठोरी ते वागले. काही काही वेळेला त्यांचा नियम जो असेल तो नियम पाळण्याकरता ते कधी हे नव्हते. आता मग जे म्हात्रेने सांगितलं किंवा महेंद्र दत्तांनी सांगितलं, अरुण शेट्टीने सांगितलं, हळदी समारंभ बंद म्हणजे बंद.
आता त्यांचाच शिष्य मी, आमदार प्रशांत ठाकूर तुमच्या पुढं आहेत. आमदार प्रशांत ठाकूरांचं लग्न ठरलं, हळदी तर सोडून द्या, साखरपुड्याला किती फक्त एक जीप आणि एक कार, सात किंवा आठ माणसं गेली होती आणि झाला साखरपुडा. म्हणजे लग्न बघायचं, नवरा नवरी जायचं, वर्षामागे बसलेली आहे, पण साखरपुड्याला सुद्धा माणसं नाहीत. हळद आणि लग्न एकाच दिवशी. म्हणजे अशा प्रकारचं हे भगत साहेबांचं मार्गदर्शन होतं की उगाच खर्च नको. म्हणजे खर्चाला सुद्धा आपल्याला आला पैसा म्हणजे कसाही उदला नको, आला पैसा तर देणग्या द्या चांगल्या कामाला, पण तो उधळत बसू नका. म्हणजे अशा प्रकारचं साधारण त्यांची शिकवण होती आणि त्या दृष्टी त्या साच्यातून आम्ही गेलेलो आहोत. त्याच्यामुळं आता बऱ्याच वेळा आमचा उल्लेख होतो की रामशेठनं हे केलं ते केलं. परिश्रमाला पर्याय नाही, भरपूर परिश्रम करा, बुद्धी साफ आपली ठेवून सरळ मार्गाने चाला. जितकी जास्ती असतील ते गोरगरिबांना आणि जे अडलाय नडलाय पुढं जायची इच्छा आहे अशा तरुणांना तरुणींना मदत करा विविध क्षेत्रात. ही त्यांची शिकवण आणि ती शिकवण घेऊनच पुढे चाललोय. आणि तशा करता आमची संघटना आपल्या रामशेठ ठाकूर विकास मंडळ हे चांगल्या रीतीनं काम करतोय. जास्त माहिती झालं तर मी अर्धा एक तास दोन तास बोलावं लागेल, पण ते न बोलताना आपण एक सांगू की ही संस्था उभी राहिली, हे मंडळ उभं राहिलं, ह्या विविध शाखा उभ्या राहिल्या सर्व, तर ह्याच्यातून आपण सर्वांनी पुढं जाऊन भगत साहेबांचं काम पुढं चालू ठेवूया. ज्यांना ज्यांना ही स्वच्छतेची बक्षिसे मिळाली, ज्या विद्यार्थ्यांनी अगदी महाराष्ट्र राज्य रेस्ट राष्ट्रीय स्तरावर बक्षीस मिळाली त्या सर्वांचं अभिनंदन. आणि आपण सर्वांनी पुढं जाण्याकरता अशाच पद्धतीने भगत साहेबांचं आशीर्वाद पुढे जाऊया इतकं आपल्याला विनंती करतो. भगत साहेबांना श्रद्धांजली वाहून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सगळ्यात आधी स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांच्या सदोतीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना व्यासपीठावरती सन्मानित करण्यात आलं, संस्थेच्या आजवरच्या वाटचालीमध्ये ज्यांचं महत्त्वाचं मोलाचं योगदान आहे अशा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबरीनं रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या बरोबरीनं आपण आज भगत साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं स्वच्छ ग्रामपंचायत स्पर्धा ही या ठिकाणी आयोजित केली. खरं तर भगत साहेबांच्या विषयी याच्या पूर्वी देखील या ठिकाणी सांगितलं गेलंय, माझ्याही नंतर मान्यवर बोलणार आहेत, त्यामुळे मी त्या सगळ्याची पुनरावृत्ती व्हावी असं अपेक्षित धरत नाही. पण भगत साहेबांना ज्या पद्धतीचा समाज अभिप्रेत होता, भगत साहेबांना ज्या पद्धतीचं गाव अपेक्षित होतं, त्याच्यामध्ये स्वच्छता याला खूप वरचं स्थान होतं. अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे, वेगवेगळ्या विचाराचे स्वभावाची मंडळी एका गावात परिसरात राहतात, अशा वेळेला स्वच्छतेचा मूलमंत्र जपला पाहिजे. हे देशाचे माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संकल्पना सांगितली आणि ती आपल्यापैकी अनेकांनी अंग अंगीकारली. आपल्या जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वेगवेगळ्या शाळांना राज्यस्तरावरचे स्वच्छ पुरस शाळा पुरस्कार मिळालेले आहेत. अशा वेळेला भगत साहेबांच्या नावाचा हा पुरस्कार हा निश्चितपणानं या ग्रामपंचायतींना अधिक चांगलं काम करण्याची आणि अधिक मोठ्या स्तरावरती जाण्याची प्रेरणा देत राहतील. खरं तर अलीकडच्या काळामध्ये आपल्या परिसरामध्ये आपण पाहतोय स्वच्छतेच्या विषयीची जागरूकता आपल्या प्रत्येकाची वाढलेली आहे. अशा वेळेला या ज्या ग्रामपंचायती आहेत ज्यांना आज पुरस्कार मिळालेला आहे, माझा आपणा सर्वांना आग्रह असेल की सिडकोच्याकडे आम्ही आग्रह धरतोय, कुठे सिडको नियोजन प्राधिकरण आहे, कुठे नैना म्हणून सिडकोच नियोजन प्राधिकरण आहे. अशा वेळेला सिडकोच्याकडे ग्रामपंचायतींनी आग्रह धरला पाहिजे. पनवेल पंचायत समिती आग्रह धरते की या सगळ्या ग्रामपंचायतीच्या घनकचऱ्याचं वर्गीकरण, विलगीकरण हे करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा स्वतःचा अशा पद्धतीचा घनकचरा निर्मूलन प्रकल्प असला पाहिजे. आता सुकापूरपासून वेगवेगळ्या ग्रामपंचायतींनी या दृष्टिकोनातून पुढाकार घेतलाय आणि मला वाटतं की या संपूर्ण पनवेल तालुक्याला आता मुंबईशी अटल सेतूच्या माध्यमातून जोडला गेलाय. पायाभूत सुविधांचे प्रचंड मोठे प्रकल्प आता पनवेल परिसरात येत आहेत. विमानतळ चालू झाल्यानंतर तर आंतरराष्ट्रीय नकाशावरती आपला पनवेल तालुका येणार आहे. अशा वेळेला त्या पनवेल तालुक्यामध्ये छोट्या मोठ्या संधीसाठी येणारा प्रत्येक माणूस हा पनवेल तालुक्याचं अवलोकन करत असताना त्याला या पनवेल तालुक्याकडे पाहिल्यानंतर एक वेगळी दृष्टी मिळाली पाहिजे. ती विकासाची निश्चित असेल, पण त्याचबरोबरीनं त्या दृष्टिकोनामध्ये पनवेल विषयीचा आदर असला पाहिजे. तर त्याच्यासाठीची सुरुवात स्वच्छतेपासून, सौंदर्यापासून झाली पाहिजे आणि म्हणूनच या पुरस्काराचं आयोजन हे या दोनही संस्थांच्या माध्यमातून करण्यात आलंय. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला, मग चिंध्रण ग्रामपंचायत असेल, गव्हाण असेल, करंजाडे असेल किंवा तुराडे असेल आणि विचुंबे असेल, या सगळ्यांचंच मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्यांना ज्यांना संस्थेचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी, संस्थेचे वेगवेगळे सेवक, ज्यांना ज्यांना असे पुरस्कार आज भगत साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मिळाले त्या सगळ्यांनाच त्यांच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला एक सांगावंसं वाटतं, अशा थोर पुरुषाची आज जयंती होत असताना सदोतीस वर्ष कशी समोरून गेली माहिती नाही पडली, ती आज सुद्धा आमच्यात आहेत. पक्ष का असेल नसेल, मी पक्षाची कुठलीही घोषणा इथं बोलणार नाही किंवा कोणाचा उदोपाव करणार नाही, पण त्यांच्यासारखी व्यक्ती सोबत येणं फार महत्वाचं आहे. त्यांचा जन्म सुद्धा बघा एकोणतीस फेब्रुवारी, हे ती जयंती चार वर्षांनी येते. आता इथं बसलेल्या किती लोकांची एकोणतीस फेब्रुवारी जन्मतारीख आहे मला माहिती नाही, पण अशा थोर माणसाची अशी जयंती सुद्धा चार वर्षांनी येते. आपण दरवर्षी जयंती साजरी करतो, पुण्यतिथी तर दरवर्षी करतो, पण चार वर्षाचा सुद्धा एक गॅप जातो तरी लोकांना सुद्धा ते आठवणीत राहतात. ज्यावेळी आम्ही संस्था चालू केली एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांच्या नावाने, त्यावेळी मी मुद्दा म्हणून उल्लेख करतो का आमचे चार शिक्षक होते लेडीज. एक फडणवीस म्हणून मुख्याध्यापिका होती, एक जॉर्ज म्हणून होते, ते आता कोण किती जिवंत कुठं आहेत मला माहिती नाही, परंतु ब्याण्णव सालच्या ते आमच्या, आणि एक म्हात्रे म्हणून मॅडम होते आणि शेट्टे, असे चार लोक होती. आणि ते चालीमध्ये कुठं टॉयलेटची सोय नाही काय नाही, अशा या इंग्लिश मीडियमच्या जसं अरुण शेट्टी सांगितलं किंवा भाऊ शेट्टी मुलं, अशा पद्धतीने ती संस्था चालू केल्यानंतर तिचा इथपर्यंत झेप गेली की भगत साहेब आमच्या या भागाचे न्याय करायचे, स्वतः ते नांगर धरायचे, शेतीवर जायचे, प्रत्येक गोष्टीची त्यांना आवड होती. परंतु आज ते कमी शिकलेले असताना सुद्धा त्यांच्या नावात जी संस्था उभी राहिलेली आहे त्या संस्थेतून आज न्यायाधीश झाले. ते न्याय करायचे होते त्यात न्यायाधीश सुद्धा होऊन गेले. आणि अनेक टेक्निकल असे आहेत. आता काय पूर्वी कसा कॉलेजला जायचा म्हटलं तर काय असायचा, आर्ट्स सायन्स कॉमर्स, याच्या पलीकडे काय नाही, डॉक्टर इंजिनियर. आता त्याच्यापेक्षा अनेक टेक्नॉलॉजी संस्था त्यांच्या नावाने चालू झाल्यात. हे रामशेठचं निश्चित त्यांना ते श्रेय जातो, याच्यात काय वाद नाही. पण मी त्यांची एक जुनी आठवण सांगेन फक्त, आणि माझे दोन शब्द का शेवटी कार्यक्रम सुद्धा आहे. भगत साहेब नेहमी मला पनवेलला आम्ही असायचो, येतेवेळी मी संध्याकाळी कधीतरी रात्री गाडी असेल नसेल मी समोरून आल्यावर त्यांना घेऊन यायचो. बुलेट होती माझ्यावर, पंच्याऐंशी सालची, आज चाळीस वर्ष झाली ती आठवण सांगतो. भगत साहेबांना मी गाडी थांबवली, मला वाटले ते बसलेत, मी गप्पा मारीत ओवल्यापर्यंत आलो, अरे भगत साहेब दिसत नाही, पडले का काय झाले. मग मी परत फिरून गेलो तिथं भगत साहेब, अरे काय जना तू असा कसा, तर साहेब मला वाटलं तुम्ही बसलेत, त्यांच्या हातात मच्छीची पिशवी होती, पाकट बोलतो घेतलाय ना तुम्हाला असं टाकून. अशा पद्धतीच्या जुन्या आठवणी आहेत. ते मी कधी, ते माझे गुरु होते. आमच्या या भागात भक्तांनी विभूत लावली ना का सर्व त्यांचे कार्यकर्ते होत असेत. विरोध असाचा काँग्रेस असाचा, त्यावेळी याच्या पलीकडे कुठला पक्ष या भागात नव्हता, चालायचं ते विरोध हा प्रत्येक ठिकाणी असावा. पण अशा व्यक्तीच्या याला पुण्यतिथीला आज आपण सर्व जमलेत. अतिशय चांगला दिवस आहे, मला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो. महेंद्र गडतनी भरपूर साहेबांबद्दल माहिती भगत साहेबांबद्दल दिली, प्रशांत ठाकूर सुद्धा बोललेत.
पण काम करण्याची जी पद्धत असते ना ती अलग होती न तीच आज आपण करतो त्यांच्या नावाने, याचा सार्थ अभिमान आहे. आजच्या या पुण्यतिथीच्या याच्यात मी त्यांना वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.